की आपण जे आधार गट चालू केले तर त्या संदर्भात आपण चार वेळा साधारण मिटिंग झाली. तर पहिल्या मिटिंगमध्ये थोडी जनरल चर्चा झाली. दुसऱ्यामध्ये आपल्याला सामुदायिक व्यवस्थापन याबद्दल आपण चर्चा केली. तिसऱ्या मिटिंगमध्ये आपण संघटन कसं करायचं या संदर्भात चर्चा केली. आणि चौथ्या मिटिंगमध्ये सामाजिक याच्यामध्ये मदतीची चर्चा केली. तर आज आपल्याला काय चर्चा करायची की मदत मागण्याची वेळ काय, तर काय आहे आता देवदैठणमध्ये साधारण माहिती आहे की आपण 89 ते 97 एक सामाजिक चांगल्या प्रकारचं काम उभं केलं आणि त्याच्यात इतका पैसा आणि माणसं उभी झाली. बापू साहेब बरोबर होते त्यावेळेस, तुम्ही तर काय केलं तर खूप पैसा म्हणजे भरपूर पैसा उभा राहिला आणि पैसा माणसं वातावरण काही कमीच नव्हतं. पण 97ला तांत्रिक अडचणीमुळे काय झालं, ते कामकाज थांबवावं लागलं. पण काय झालं काय ते पैशाचं महत्व त्यावेळेस काय कळालं नाही आणि ते कामकाज आपल्याला पुढे नेता नाही आलं, ते थांबलं काम. तर मग आता आपल्याला मध्ये गॅप गेला बराच, म्हणजे ते कामकाज सोडल्यामुळं मध्ये काही खाजगी पातळी बऱ्याचशा काही गोष्टी उलाढाल झाल्या आणि शेवट आपल्याला परत त्या वळणावर यायची वेळ आली. एक आधार गट नावाने आपल्याला ते काम करायची वेळ आली. तर पैशाला इतकं महत्व आहे असं कधी स्वप्नात नाही वाटत. पैशाला महत्व आलं आणि माणसाचं महत्व कमी झालं. आजकाल सगळं पैशावर चालले लोक, पैसा पैसा पैसा, म्हणजे कार्यकर्ते असो कोणी खाजगी लोक असो. आणि त्याच्यामुळं काय झालं, पैशाला महत्व आल्यामुळं नाती गोती ह्या सगळ्या गोष्टी परिणाम झाला. आणि म्हणून आता आपल्याला ते एक मदत मागण्याची वेळ आली आणि ते आपल्याला अनेक लोकांपर्यंत आपल्याला ते वातावरण बनावं लागेल आणि अनेक लोकांना मदत मागावं लागेल. आणि मग याच्यामधून आपल्याला वेगवेगळ्या योजना तयार करायच्या. जसं आपल्याला दुधाचं एक आपण चर्चा केली की दूध आपल्याला शेतकऱ्यांचं जसं आहे तसं दूध बाजारात आपल्याला द्यायचं, त्यासाठी आपल्याला यंत्रणा बनवायची, मग त्यासाठी आपल्याला मदत लागणार आहे. काही त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे ग्रुप तयार होतील. नंतर जे आपण ग्राहकाला दूध द्यायचे आपल्याला ते बी आपले संघटक होणार, त्यांना देखील त्या गोष्टी समजून सांगायच्या, कारण बाजारात जसं आहे तसं दूध मिळत नाही. आता रतीब आपले शेतकरी घालतात पण त्यांचं मर्यादा आहे त्यांना. एक शेतकरी काय 100 लिटरपर्यंत दूध घालू शकतो. मी स्वतः 100 ते 110 लिटर दूध घातलेलं बाजारात. तर लोक मला मला करतात. मी इकडं आतमध्ये इकडं मुसलमानाची कोणती पेठ आहे तिला काय म्हणतात, हा, तर तिकडं गेल्यानंतर ती लोक म्हणायचे बाबा आम्हाला रोज दूध द्या.
आणि मी एकदा मला ते काम करून हे झाल्यावर मी आराम करायचं, त्यांना काय देत नाही, तर 30 लिटर दूध रोज रोख जात होतं.
हम्म.
हे दूध मिळत नाही लोकांना. तर आपला ही यंत्रणा उभी करून आणि अशा अनेक प्रकारच्या यंत्रणा उभ्या करण्यासाठी आपल्याला लोकांना मदत मागायची आणि मग आपल्याला काय करायचं, हे काम हळूहळू पुढे न्यायचं.
हम्म.
संघटन जसं जसं होईल तसं तसं अनेक सिस्टीम समाजाच्या हिताच्या आपल्याला बनवायच्या आणि कार्यकर्ते तयार करायचे. तर अशा पद्धतीने आपण जाऊ हळूहळू पुढे. तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकतास, काय शंका नाही का, एखादी गोष्ट काय तुमच्या लक्षात आली माझ्या बोलण्यावरून तर काय विचारा प्रश्न.
आपल्याला ऑफिस कुठं ठेवावं लागेल? हा हा
ऑफिस आपलं झालं सर्व. एक चिपलकर म्हणून एक कार्यकर्ते, तर त्यांनी आपल्यासाठी एक ऑफिस बनवलं डिजिटल.
हा ऑफिस. बर.
तिथं आपलं कॉम्प्युटर आहे आणि सेपरेट
हा, मग आता सगळे काय लिखित निवेळ राहील, मग आपण काय मदत करू, आपण काय टाकायचं महिन्याला.
त्यांनी पदर खर्चाने आपलं ऑफिस तयार करून दिलं.
तसे काही मेंबर विंबर काय असे बनत राहतील लोक
हा,
हा, आता आम्ही तर प्रत्येक महिन्याला आम्हाला मग आपण विषय काढा, प्रत्येक महिन्याला आपण काय काय देत जाऊ आपण महिन्याला
जुळते आणि त्यांचे नाव, त्यांचे मोबाईल नंबर वगैरे असे.
हो, काय जी शक्य असेल
थोडं.
संध्याकाळी येऊन बसलो थोडंसं आपलं वेळ मिळेल.
हा हा.
त्यानुसार आपण ती मदत गोळा करू.